श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण ऐकूया स्वामी महाराजांचे प्रेमळ स्वामी संदेश. चला मग, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, करून पहावी प्रार्थना कधीतरी कोणताच मार्ग नसताना. चिमूटभर मागितलं तर ओंजळभर देईल, काहीच शिल्लक नसताना. स्वामी भक्त हो, सुरुवात नेहमीच छोटी करावी, पण शेवट मात्र एक सोहळाच बनला पाहिजे. आयुष्यात सावकाश चाला, काही हरकत नाही, पण चालताना असं चालायचं की आपल्या कर्तृत्वाची, मनमिळावू स्वभावाची आणि दैदिन्यमान यशाची सोनपावली सदैव मागं उमटलीच पाहिजे. आयुष्यात खूप कष्ट, संकट तर येतच असतात. स्वामी खूप परीक्षा घेतात. अक्षरशः नकोस वाटतं, पण स्वामी सेवेकऱ्यांना, भक्तांना एवढं खंबीर बनवतात की भविष्यात कितीही मोठा प्रसंग आला तरी तो व्यक्ती त्यातून अलगद बाहेर निघतो. सर्व दुनिया अचंबित होते. ही स्वामींची कृपाच असते. स्वामी कार्य करताना तुम्हाला कोणी वाईट म्हणो, कोणी तुम्हाला अडथळे निर्माण करो, तरीही आपली स्वामी कार्य कधीही सोडायची नाही. ज्या कार्याने दुसऱ्याचे चांगले होते ते कार्य कधीच सोडू नये. आणि जेव्हा आपण दुसऱ्याचे चांगले करतो तेव्हा आपले चांगले करण्यासाठी श्री स्वामी समर्थ असतात. त्याकरिता स्वामी म्हणतात, 100 निधकांच्या बरोबर राहण्यापेक्षा 10 सज्जनांच्या बरोबर राहणं कधीही चांगलं. स्वामी भक्तांनो, अशीच एक श्री स्वामी समर्थ महाराजांची अद्भुत लीला ऐकूया. स्वामी समर्थांच्या निष्ठावंत सेवेकऱ्यांपैकी श्रीपाद भट नावाचे एक सेवेकरी होते. स्वामी नेहमी श्रीपाद भटांना लडचा म्हणून प्रेमाने हाक मारीत. स्वामी एकदा आपल्या निवडक सेवेकऱ्यांसमोर चंद्रभागेच्या तीरावर मरून गावी गेले होते. खूप पाऊस पडल्यामुळे नदीला महापूर आला होता. दुपारच्या वेळेला चोळप्पा स्वामींना म्हणू लागला की, स्वामी, गावात भोजनाची काहीच व्यवस्था नाही, आम्ही काय करावे? तेव्हा श्री स्वामी समर्थ चोळप्पाला म्हणाले, चोळ्या, नदीच्या पलीकडे आपल्याला जायचे होते. तेथे भोजनाची व्यवस्था केलेली होती, परंतु नदीला तर पूर आलेला आहे. नौकेने जायचे म्हटले तर त्या सर्व नौका पलीकडच्या किनाऱ्यावर आहेत. पलीकडे जाऊन कोण नौका आणेल? चोळप्पा म्हणू लागला, स्वामी, ह्या पुरात पलीकडच्या किनाऱ्यावर नौका आणायच्या तर आपल्यापाशी काहीही साधन नाही आणि ह्या महापुरात उडी कोण टाकणार? स्वामी चोळप्पाला मध्येच अडवत म्हणाले, अरे हा आमचा प्राणप्रिय लढ्या आहे ना. स्वामींनी लढ्याला हाक मारली आणि श्रीपाद भटांनी धोतराचा काचा माल्यपुरात बेधडक उडी मारली. स्वामी लढ्याकडे प्रेमाने पाहत होते. श्रीपाद भट वेगाने पलीकडच्या किनाऱ्यावर पोहत जात होता. लढ्या महापुरात पोहत असताना चोळप्पा मात्र स्वामींना वारंवार विनंती करत होता की स्वामी, श्रीपाद भटाचे रक्षण करा. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे चोळ्या, श्रीपाद भट बुडेल कसा काही, क्षणात तो नौका घेऊन येईल. श्रीपाद भट पोहत असताना स्वामींचे सतत स्मरण करत होता. एका मगरीने त्याचा पाय धरला. तेव्हा स्वामींनी किनाऱ्यावर आपला उजवा पाय एवढ्या जोरात हलवला की तिकडे पाण्यातल्या मगरीचे श्रीपाद भटाचा पाय तात्काळ सोडला. काही क्षणात श्रीपाद भट नौका घेऊन स्वामींपाशी आला. तो खूप दमला होता. स्वामींनी त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. श्रीपाद भट एकदम प्रसन्न झाला. स्वामी नौकेत बसले. श्रीपाद भटाने वल्ली हातात घेतली. स्वामी सेवेकऱ्यांसहित महापुरात निघाले. नदीच्या मध्यावर मघारी मगर आली होती. तिथे स्वामींना अभिवादन केले. पाठीमागील शेपटी हवेत उडवली. स्वामींनी हात उंचावून मगरीला आशीर्वाद दिले. म्हणाले, काही क्षणात तू मुक्त होशील. नौका पुढे निघाली. मगर नौकेच्या पाठीमागून निघाली. नौका पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचली आणि मगरीने स्वामींच्या साक्षीने प्राण सोडले. स्वामींनी मगरीला पाण्यात सोडून दिले. श्रीपाद भटाच्या चेहऱ्यावर कृतकृत्य झाल्याचे भाव होते. सत्ययुगात श्रीरामाचा तो नावाडी होता. सत्ययुगात श्रीरामाचा तो नावाडी होता ह्याची जाणीव स्वामींनी त्याला करून दिली. स्वामी श्रीपाद भटाला म्हणाले, अरे लठ्ठ्या, मगरीने तुला पाय धरला तेव्हा तुला काय वाटले रे? श्रीपाद भट म्हणाला, स्वामी, आपण माझ्याबरोबर होता, मला कसली भीती वाटत नव्हती. आपण माझा मृत्यू टाळला.
स्वामी भक्तांनो, अंतःकरणात अखंड नामस्मरण एकदा का घुमू लागले की भगवंत आपल्या समीप आपल्या खानाखुणा स्पष्टपणे जाणू लागतात. आपल्या आयुष्यात आनंद चहूबाजूने उलमटून येतो. असं म्हणतात, गंध दाटून आला याची प्रचिती येते. हा दिव्य क्षण केवळ अखंड नामस्मरण करून मिळत असतो. स्वामी म्हणतात, हृदयाच्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा, त्याची काहीच उपयोग होणार नाही. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एखादा स्पर्श केल्याने पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. असेच वेळेचेही आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. देवाने आपल्या सर्वांना एक महान शक्ती आणि क्षमता दिलेली आहे. प्रार्थना ती शक्ती आणि क्षमता कार्यरत करायला आपल्याला मदत करत असते. तेव्हा प्रार्थनेचे महत्त्व समजून घ्या. गुरूंचे स्थान हे सदैव आदरणीय आहे, कारण ते अमूल्य ज्ञानाचे दीपस्तंभ आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने जीवनाचा अर्थ सापडतो. गुरु हे आपल्या जीवनातील असे विद्यापीठ आहे जिथे ज्ञानाच्या प्रत्येक कणात संस्कार दडलेले आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आयुष्य फुलते. आयुष्यात जे सुखसाधाने प्रसंग येतात ते समतोल मनाने सहन करायचे. प्रत्येक मनुष्यास ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे जेवढं सुख मिळतं तेवढंच दुःख मिळत असतं. चांदण्याचे व काळोखाचे दिवस जसे समान असतात, पण सर्वांना चांदण्याचे दिवस अपुरे वाटून काळोखाचे दिवस लांबलचक वाटतात. हा अज्ञानाचा परिणाम आहे. सद्गुरू जीवनातील प्रत्येक बऱ्या वाईट प्रसंगात भक्ताला आशाचा ओढीतील घाटकथा जाणवून देत असतो आणि शाश्वताकडे वळवत असतो. सद्गुरूनं ज्याला आपलं मानलं त्याला तो पूर्णत्वाचा वारसा दिल्याशिवाय राहत नाही, मग तो माणूस कसाही असो. सद्गुरूंच्या बोधाचं सेवन आणि आचरण जो करतो त्यालाच अखंड ऐक्य जाणीवेचं आत्मस्वरूपाचं खरं भान येतं. जर आपल्याला चिंतेतून मुक्त व्हायचे असेल तर सर्वोत्तम मार्ग म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना शरण जाणे आणि श्री स्वामी समर्थ ह्या दिव्य मंत्राचा अखंड नामस्मरण करणे. स्वामी भक्तांनो, स्वामींचे असेच प्रेमळ स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद.